श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजची कथा प्रारब्ध आणि संगत. एका भुंग्याची शेणातल्या किड्याशी गट्टी जुळली. पुढे त्यांच्यातील मैत्री खूप गाढ होत गेली. एके दिवशी किडा भुंग्याला म्हणाला, अरे तू माझा सर्वात आवडता आणि जवळचा मित्र आहेस, तू तर तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. भुंगा दुसऱ्या दिवशी तडक त्याच्याकडे गेला व नंतर विचारात पडला की मला चुकीची संगत लाभली म्हणून आज शेण खायची सुद्धा वेळ आली. आता भुंग्याने किड्याला त्याच स्थळी येण्याचं आमंत्रण दिलं की तू उद्या माझ्याकडे ये. दुसऱ्या दिवशी सकाळी किडा भुंग्याकडे गेला. भुंग्याने येताक्षणी त्याला उचलून गुलाबाच्या फुलात बसवलं. किड्याने परागरस चाखला. किती भाग्यवान मी, असं म्हणून तो मित्राचे आभार मानतच होता. इतक्यात शेजारच्या मंदिरातील पुजा पुजारी आला. ते गुलाब त्यांनी तोडलं आणि मंदिरातल्या श्रीकृष्णाच्या चरणावरती अर्पण केलं. किड्याला भगवान श्री कृष्णांचं दर्शन झालं आणि तो धन्य झाला, कारण त्यांच्या पायाजवळ बसण्याचं सौभाग्य त्यांना लाभलं. संध्याकाळी पुजाऱ्याने सगळी फुलं एकत्र करून गंगेत विसर्जित केली. आता किडा स्वतःच्या नशिबावर हैराण होता. इतक्यात भुंगा उडत उडत किड्याजवळ आला आणि म्हणाला, भाऊ, काय चालू आहे मनात? किडा म्हणाला, बंधू, जन्मोजन्मीच्या पापापासून मुक्ती झाली. प्रारब्धातनं सुटलो एकदाचा. हे सर्व चांगल्या संगतीचं फळ आहे. सांगायचं तात्पर्य हेच की कोणालाच जीवनाच्या कोणत्या वळणावर आपली कोणाशी गाठभेट होणार आहे याची पूर्वकल्पना नसते. प्रत्येकाशी आपलं रक्ताचं नातं नातं असू शकत नाही. म्हणून निसर्ग नियमाने काही माणसे अद्भुतरित्या आपल्या जवळ येतात. जसं की नदीच्या प्रवाहात वाहताना दोन ओंडके अचानक एकत्र येतात. सोबत कुठपर्यंत असेल ते काही निश्चित नाही, पण काही काळ एकत्र प्रवास होऊन पुढे वेळ आल्यावर विलग होतात. अशी नाती खरंच अद्भुत असतात, पण फक्त ती जपण्याची जाणीव आणि आस्था आपल्या आपल्यात असायला हवी. नात्यांमध्ये आस्था असावी आणि आसक्ती नाही. कारण कोणीही सोबत जन्माला येत नसतं. आपण एकटेच जन्माला आलो आहोत आणि एकटेच जाणार आहोत, हे कायम लक्षात असू द्या. मग आसक्ती निर्माण होत नाही. मुळात आपला जन्म कशासाठी झाला हे गूढ उकलता आलं तर पुढचा सर्वच प्रकाश पुढचा सर्वच प्रवास सुखकर होतो आणि ते उकलण्याचा एकमेव मार्ग ध्यानसाधना. प्रारब्धात ठेवल्या ठरल्याप्रमाणे कोणाकडून काही घेणं असेल किंवा आपण कोणाचं देणं लागत असू तर वेळ आल्यावर त्या प्रत्येक जीवाच्या भेटीचं प्रयोजन कळतं. म्हणून फक्त आपण कर्म करत राहावं इतकंच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.